नमस्कार, चला लवकरच नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि navratri म्हटलं की ghatasthapana. ghatasthapana जितकी महत्त्वाची आहे तितकीच महत्त्वाचं म्हणजे akhand diva. तर akhand diva कसा तेवत ठेवायचा आणि तो कसा लावायचा, त्यासाठी वात कोणती घ्यायची, तेल कोणतं वापरायचं, दिव्याचं तोंड कोणत्या दिशेने करायचं, याची पूर्ण डिटेलमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. नवरात्रीमध्ये 9 दिवसात akhand diva लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवत ठेवण्यासाठी काही नियमसुद्धा आहेत. akhand diva लावल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती, देवीची आपल्या अखंड कृपा राहते, म्हणून akhand diva लावावा. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर किंवा ताटात ठेवावा. तर आज हा दिवा मी ताटात ठेवणार आहे. तुम्ही चौरंगावर छोटासा कपडा अंथरून सुद्धा हा दिवा त्यावर ठेवू शकता, पण आज मी ताटात दिवा लावणार आहे. तर त्यासाठी हे पितळेचं ताट घेतलंय आणि दिवा तुम्ही कोणताही लावू शकता, पितळेचा, मातीचा किंवा चांदीचा. सगळ्यात जास्त महत्त्वाचा तो म्हणजे दिवा शुभ मानला जातो, तो आहे मातीचा दिवा. मी इथे पितळेचा दिवा घेतलेला आहे. दिवा थोडासा मोठा वापरा, म्हणजे दिव्यामध्ये तेल भरपूर मावतं. तर एका ताटामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेत आहे मी. तांदळाची आपल्याला छान अशी रास घालून घ्यायची आणि तांदूळ यामध्ये पसरून याचे मी अष्टदल कमळ काढून घेत आहे. याऐवजी तुम्ही इथे नुसती स्वस्तिकसुद्धा काढू शकता किंवा नुसते असे तांदूळसुद्धा त्यामध्ये ठेवू शकता. इथे ना माझ्याकडून ताट थोडंसं छोटंसं घेण्यात आल्यामुळे अष्टदल कमळ व्यवस्थित काढला आहे, पण ते नीट व्यवस्थित क्लिअर दिसत नाही. घटस्थापनेच्या दिवशी मी चौरंगावर छोटासा पीस अंथरून त्यावर अष्टदल कमळ काढून त्यावर हे दिवा ठेवणार आहे. तर इथे सध्या मी ताटात तुम्हाला करण्यासाठी दाखवलं आहे. इथे मी हळदी कुंकू आणि एक छोटंसं फूल वाहून घेत आहे. जर तुम्ही असा पितळेचा गोलाकार घेतला असेल हा दिवा तर एकदम खूप चांगला आहे, कारण ही वात थेट वर जाते म्हणजे ब्रह्मांडाकडे जाते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवा कोणत्या दिशेने लावायचा, तर दिव्याचे तोंड नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला करायचं, दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड करायचं नाही. तर इथे घेतले आहेत मी 2 वाती. बाजारामध्ये सुद्धा अखंड दिव्याची वात भेटते, तुम्ही बाजारातून सुद्धा विकत आणू शकता, पण ही घरगुती वात आहे. या दोन्ही वाती ते आपल्याला घ्यायच्यात. एक वाती कधीच लावायची नाही, दोन्ही वाती लावायच्या. दोन्ही वाती, एक वात राहते मन आणि दुसरी वात राहते बुद्धी. त्यामुळे कधीही वात लावताना अशी देवासमोर सुद्धा तुम्ही दिवा लावताना 2 वातीचा दिवा लावायचा. आता इथे सर्वात महत्त्वाचं तेल कोणतं वापरायचं, तर इथे तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण नवरात्रामध्ये शक्यतो तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरा, कारण तिळाच्या तेलामध्ये भरपूर सारी पॉझिटिव्हिटी असते आणि आपण तिळाच्या तेलाचा दिवा घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामधली जी निगेटिव्हिटी आहे ती नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर निघून जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही नक्कीच तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरा. जे रेग्युलरचं तेल आहे, तुम्हाला नसेलच परवडत तिळाचं तेल वापरायचं तर तुम्ही रेग्युलर खायचं तेलसुद्धा इथे वापरू शकता, पण नवरात्रीमध्ये शक्यतो तिळाच्या तेलाचा वापर केला जातो किंवा तुपाचासुद्धा इथे वापर केला जातो. akhand diva लावण्याआधी संकल्प करावा, मनातल्या मनात आपल्या इच्छाबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगण्यासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण करावा. दिवा प्रज्वलित करताना इथे शुभम करोती कल्याणमचा इथे तुम्ही मंत्र उच्चारू शकता किंवा तुम्हाला आणखीन कोणता दिवा लावण्याच्या वेळेसचा मंत्र येत असेल तो सुद्धा तुम्ही इथे म्हणू शकता. आणि दिव्याला नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि इथे फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं.
आता हा दिवा कोणत्या साईडने ठेवायचा हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असेल तर देवी आईच्या उजव्या बाजूला ठेवायचा, तुपाचा दिवा उजव्या बाजूला, आणि तेलाचा दिवा जर लावत असाल तर देवी आईच्या डाव्या बाजूला ठेवायचं. म्हणजे देवासमोर सुद्धा तुम्ही दिवा लावत असाल, तुपाचा दिवा देवाच्या उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला. तर इथे पहा, मी देवघरामध्ये हा दिवा मांडून घेतलेला आहे. तर हा दिवासुद्धा मी देवाच्या डाव्या बाजूला लावलेला आहे. आपला दिवा कधी कधी शांत झाला किंवा विझला असं न म्हणता मालवला किंवा शांत झाला असं म्हणावा. जर दिवा कधी चुकून मालवला तर देवी आईची माफी मागून दिवा परत लावावा. इथे विकतच्या दिव्यामध्ये सुद्धा वरती अशी दिव्याला झाकणीसुद्धा येते किंवा वरतून असं झाकायला सुद्धा मिळतं. माझ्याकडे सुद्धा आहे, पण मी ते सध्या लावलेलं नाही. तर इथे कधी कधी काय होतं, दिव्याला काजळ येते, तेव्हा काय करायचं, एक छोटंसं निरंजन घ्यायचं, दिव्याने लावायचं आणि त्यानंतर हा दिवा विझवून त्याची काजळी काढून घ्यायची आणि त्यानंतर त्या छोट्या दिव्याने तो दिवा लावून घ्यायचा. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये हा akhand diva तेवत ठेवण्यासाठी आपल्याला कायम याची काळजी घ्यावी लागते. त्यामध्ये तेल कधी कधी कमी होतं, त्यामुळे तेल आपल्याला अधूनमधून टाकत राहायचं, म्हणजे दिवा शांत होणार नाही किंवा मालवणार नाही. तर ही होती पूर्ण अखंड दिव्याची संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली, मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला, कशी वाटली कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.